इकडं काय झालं? काय झालं सांग. कोणाला सोडून जातो मी? मी नाही, मी येणार आहे लगेच माघारी. मी येणार आहे माघारी. हां, काय तू ये मग मम्मा बरोबर हेलिकॉप्टरमध्ये बसून, नाही तर एरोप्लेनमध्ये बसून. हां, येणार? येणार ना बसून? कधी येणार मग सांग, कधी येणार बसून? येणार ना? रडायचे नाही, स्कूलला जायचं, ठीक आहे? हां, आणि माझ्याबरोबर बोलायचं व्हिडिओ कॉलमध्ये, ठीक आहे पिल्लू?
मम्मा आहे.
बघ ए पिल्लू, रडतोय तू? हां, रडायचं नसतं रे, पप्पा येणार आहे लगेच माघारी. हां, ए सोना, ए पिल्लू इकडे बघ, येणार आहे ना? येणार ना माघारी पप्पा लवकर तुझ्यासाठी? तुला खाऊ घेऊन येणार आहे ना? काय आणायचं तुला?
थोडे दिवस काम करायला लागणार पप्पाला तिथं, मग पप्पा परत येणार तुला घेऊन.
हां? ए पिल्लू, बर नाही रडायची.
कोण नाही तुला लागणार, ठीक आहे? हं? ठीक आहे, पप्पाला बाय करा मग. पप्पाला बाय.
करा बाय.
बाय करा पप्पाला. मग पप्पा लवकर येणार. तू बाय नाही करत तर पप्पा येणार नाहीत मग लवकर.
कर बाय.
बाय करा पप्पाला.
कर लवकर.
खाली जायचं का पप्पाला सोडत जायचं खाली?
पाहते मला.